नमस्कार, मी सुप्रिया, supriya mane चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गावरान पद्धतीने हरभऱ्याची भाजी. चला तर मग स्टार्ट करूया रेसिपीला. 3 लसूण घ्यायचे, ते छान सोलून घ्यायचे आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्याची वरची देठकं छान पद्धतीने काढून घ्यायची. मिरच्याची देठके काढल्यानंतर आपण त्यांना कढईमध्ये भाजून घेणार आहोत. चला तर मग आपल्या इथे देठके काढून तयार आहेत आणि लसूण हे आपला रेडी आहे. चला तर मग आपण चूल पेटवूया. चूल पेटवल्यानंतर त्याच्यावरती कढई ठेवायची. कढई छान तापली की आपण त्याच्यामध्ये आता आपण मिरच्या घालूया. मिरच्या हे आपण खरपूस छान अशा भाजून घ्यायच्या. आपण मिरच्या छान भाजाव्या याच्यासाठी थोडंसं तेल, नकळत थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकल्याने आपल्या मिरच्या पटकन भाजतात व छान सगळीकडून भाजल्या जातात. मिरच्या सतत हलवत राहायच्या, म्हणजे एका साईडून भाजत नाहीत, त्या सगळ्या बाजूने छान भाजल्या जातात. चला तर मग आपल्या आता मिरच्या भाजायला सुरुवात झालेली आहे. इथे आपल्या मिरच्या आता भाजून रेडी आहेत. बघा सगळीकडून छान अशा भाजलेल्या आहेत की नाही मिरच्या. अशा छान सगळीकडून मिरच्या भाजल्या की आपल्याला आपल्या भाजीला छान चव येते. चला तर मग आपण एका प्लेटमध्ये काढूया. छान थंड झाल्या की मिरच्या आपण त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. चला इथं आपला लसूण आणि मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. चला तर आपलं मिरचीचं वाटण आणि लसणाचं वाटण रेडी आहे. चला तर आपण इथे हरभऱ्याची वाळलेली भाजी घ्यायची. त्याला आपण छानसं बेसन पीठ लावून घ्यायचं. बेसन पीठ चांगलं भाजीला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या भाजीला व्यवस्थित बेसन पीठ हे लागलं पाहिजे, जेणेकरून आपली भाजी आपण करतो त्यावेळेस त्याला गुडळ्या होणार नाहीत. चला इथे आपली भाजीला पीठ लावून रेडी आहे. आता कढई ठेवायची. कढईमध्ये आपण तेल घालायचं. तेल छानसं उकडलं की आपण त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी द्यायची. जिरं छान तडतडून द्यायचं. आहा, छान जिरं खूप छान तडतडले आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसूण आणि मिरचीचं वाटण घालून घ्यायचं. लसूण आणि मिरची ही छान आपण परतून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा, जेणेकरून कढीपत्ता आपला करपणार नाही आणि कढीपत्त्याचा स्मेल म्हणजे वास खूप छान येतो भाजीला. थोडीशी हळद घालायची आवडीनुसार. छानसं ते परतून घ्यायचं. लसूण, मिरची, जिरं, कढीपत्ता हे छानसं आपलं आता परतून झालेलं आहे. चला तर मग आपण त्यामध्ये थोडं मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर एकदा छानसं हलवून घ्यायचं.
आता इथे आपलं वाटण आपलं रेडी आहे. चला तर मग आपण त्याच्यामध्ये आता पाणी ॲड करायचं. गरजेनुसार आपल्याला किती पाणी पाहिजे ते ॲड करायचं. आता इथे लसूण आणि मिरची आपण बारीक केलेली त्या मिक्सरच्या भांड्यात थोडंफार राहतं, त्याच्यामध्ये ते पाणी ओतून हलवून घेऊन ते मिक्सरचं पाणी, मिक्सरमध्ये जे पाणी आपण ओतलेलं ते थोडं घालायचं आणि वरून आपण एक्स्ट्राचं पाणी घालायचं आपल्या गरजेनुसार. भाजी जास्त पातळही करायची नाही आपल्याला आणि जास्त घट्टही करायची नाही, अशी सरसरीत करायची, म्हणजे भाकरीसोबत खायला ती खूप छान लागते. चला तर मग इथे आपलं पाणी आता उकळत आलं आहे. पाणी छानसं उकळून द्यायचं. पाणी छान उकळल्यानंतरच आपण भाजी आणि भाजीला पीठ लावलेलं होतं ते आपण त्याच्यामध्ये आता घालून घेऊया. आपलं पाणी छानसं उकळलेलं आहे. आता पीठ आणि भाजी मिक्स केलेलं ते त्याच्यामध्ये घातल्यानंतर त्याच्या गुठळ्या होणार नाहीत म्हणून आपण त्याला सतत हलवत राहिलं पाहिजे. छान हलवत राहायचं जेणेकरून ते त्याच्या गिटळ्या होणार नाहीत. आपली भाजी सगळीकडून छान भाजली जाते, शिजली जाते. चला तर मग आता आपल्या भाजी इथे छानशी अशी उकळलेली आहे. 10-15 मिनटं झालेली आहेत. आता भाजीत आपण कूट घालून घ्यायचं. प्रत्येकाच्या आवडीनुसार, काहींना भाजीमध्ये कूट आवडतं, काहींना नाही आवडत. आमच्या तर सर्वांनाच आवडतं, त्यामुळे आम्ही घालतो. भाजीला खूप छान चव येते. तुम्ही हे एकदा ट्राय करून बघा. चला तर मग आपली आता इथं भाजी आपली रेडी आहे. अशा पद्धतीने गावरान पद्धतीने हरभऱ्याची भाजी एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. चला तर आपली इथं प्लेट आपली रेडी आहे. गरम गरम भाकरीसोबत भाजी खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.